नमस्कार, Suchitas kitchen मराठी रेसिपीमध्ये तुमचं पहिल्यांदा स्वागत. आज देवासाठी नैवेद्य दाखवायचा होता, म्हटलं चला गोडाचा काय पदार्थ बनवायचा, तर प्रसादाचा शिरा बनवूया आणि ती रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचूया. त्यासाठी चला आपण पहिलं साहित्य बघूया आणि त्यानंतर रेसिपीला सुरुवात. प्रसादाचा शिरा आपण जो बनवणार आहोत ना, त्याचं साहित्य बघून घ्या. ही वाटी घेतलेली आहे मी. या वाटीच्या साहाय्याने एक भरून, पूर्ण भरून वाटी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, 2 वाट्या दूध घेतलेलं आहे. म्हणजे जेवढा रवा असेल त्याच्या दुप्पट आपल्याला दूध घ्यायचंय. ते दूध गरम करून घेतलेलं आहे मी. आणि पाऊण वाटी साखर, 2 केळी, हे चारोळ्या आहेत, बदाम, काजू आणि वेलची जायफळ पावडर. चला आपण आता सुरू करूया प्रसादाचा शिरा. हे बघा, हा पातेला आपण गरम करत ठेवला होता, त्याच्यामध्ये हे तूप घालून घेऊया आपण. जर तुम्हाला 1.25 किलोचा प्रसाद जर सत्यनारायणच्या पूजेला करायचा असेल ना, तर ते सव्वा सव्वा प्रमाणात घ्यायचं. आता 1.25 किलो जर रवा असेल तर 1.25 किलो म्हणजे 2.5 लिटर दूध घ्यायचं, लक्षात ठेवा. आणि त्याच्यापेक्षा आता 1.25 किलो रवा आहे तर 1 किलो तूप, 1 किलो साखर आणि बाकीचे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते 50-50 ग्रॅम घ्या आणि केळी अर्धा डझन घ्या. जेवढी केळी तुम्ही घालाल ना तेवढा प्रसाद छान होतो एकदम. आता बघा आपला हा तूप गरम झालेला आहे का तो कसा बघायचा तुम्ही दाखवते. हा बघा, हा एक चिमूट रवा टाकून घ्यायचा, तो आला वर, वर आला ना का समजून जायचं आपला तूप छान गरम झालेला आहे. तूप गरम झाल्याशिवाय रवा टाकू नका. छान परतवून घ्या. हे बघा, हे तूप थोडंसं मी घातलंय, एकदम थोडं, अगदी अर्धा चमचा. त्याच्यामध्ये ना हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना आपले, ते भाजून घ्यायचे आहेत थोडे. हा, हे बघा, पहिले बदाम मी तोडून घेतलेले आहेत, ते तुकडे तुकडे करून ते घेऊया जरा खरपूस. किंवा जरी आपण तुम्ही त्याच पातेल्यात जरी केलात ना गरम, म्हणजे आपण ज्याच्यात शिरा बनवणार आहोत तरी चालेल. हे काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण हे काजू घालून घेऊया आणि चारोळी मिक्स करून टाका.
जरा खरपूस झाले ना का बंद करून टाका. आता आपला हा शिरा बघा, रवा बघा, बघा आता रवा चांगला सोनेरी रंगावरती चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, नाहीतर ना तो चिकट होतो म्हणून चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तो. आपला सोनेरी रंगावरती चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये ना आपल्याला जी आपण 2 केळी घेतलेली आहेत ना ती अशी कट करून घ्यायची आणि ती बारीक करून, बारीक एकदम कट करायची आणि ती त्याच्यात टाकून घ्या. आता ती त्याच्यामध्ये टाकून घेऊ भाजून चांगली. जे आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेतले होते ना ते घालूया त्याच्यात. तुम्हाला जर मनुके घालायचे असले ना तर ते शेवटी घाला, कारण ना कसा तो जर समजा प्रसाद राहिला, तुम्ही 1.25 किलोचा प्रसाद बनवला, तो जर राहिला तर मग ना तो प्रसाद खराब होण्याची शक्यता आहे. आणि ते नंतर का घालायचे म्हणजे शिरा झाल्यानंतर वतून टाकायचे, ते ना मोठमोठे असे फुगून फुगतात असे, त्याच्यामुळे ना नंतर घाला. आता आपल्याला दूध घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात ना आपल्याला दूध घालायचं. दूध घालताना ना हळूहळू घाला, कारण ना ते उडेल अंगावर म्हणून. हे बघा, आता चांगलं ना ते ढवळून घ्या, व्यवस्थित ढवळून घ्या आणि जरा झाकण ठेवून द्या, 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवून द्या. आपण बघूया. हे बघा आपला ह्याच्यामध्ये ना मी कधी पाणी वापरत नाही प्रसादामध्ये. प्रसाद बनवायचा असेल ना तर कधी पाणी वापरू नका, कारण त्याचे ना पाणी घातला ना का थोडी टेस्ट वेगळीच येते, पण प्रसादासाठी ते खास नका वापरू पाणी तुम्ही. हे बघा, आता त्याच्यावरती ना आपण जी साखर घेतली होती ना ती घालायची. आता साखर आता तुम्हाला कोरडा वाटतो पण ती साखर घातली ना का ती वितळेल त्याच्यामध्ये.
ही साखर वितळण्यासाठी 2-3 मिनिटं परत झाकण ठेवा, म्हणजे तो रवा आहे ना चांगला फुलला जाईल त्याच्यामध्ये. आपण आता खोलून बघूया. हे बघा, बऱ्यापैकी आपला हे आहे ना, बऱ्यापैकी म्हणजे पूर्णच झालेला आहे आपला शिरा. हे बघा, मस्त फुललेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही वेलची पावडर टाकूया. वेलची पावडर आपला छोटा चमचा असतो ना, त्यांनी 2 चमचे घाला आणि थोडंसं जायफळ घालायचे, ते वास मस्त येतो त्याला अजूनच. आपला प्रसादाचा शिरा रेडी झालेला आहे. मगाशी मी म्हटलं ना तेव्हा ड्राय वाटत होता ना, आता बघा केळी वगैरे मिक्स होतात ना त्याच्यामध्ये, त्यामुळं हा आपला प्रसादाचा शिरा रेडी आहे. अगदी मोकळा होतो आपला तो, हा बघा मोकळा, पूर्ण मोकळा होतो तो, आणि चव पण एवढी भारी येते ना, एकदा तुम्ही करून बघा. आणि जर ही तुम्हाला रेसिपी माझी आवडली ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.